नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यातील 8 साखर कारखान्यांना 1100 कोटींचं कर्ज. राज्यातील 8 साखर कारखान्यांना 1100 कोटींचं कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आहे. राज्य सरकारच्या हमीनं राष्ट्रीय सहकार विकास मंडळाच्या माध्यमातून हे कर्ज दिलं जाणार आहे. दरम्यान कर्ज उपलब्ध करून दिलेल्या कारखान्यांपैकी 7 कारखाने सत्ताधाऱ्यांशी संबंधित आहेत. विधानसभा निवडणुकीतील मदतीची परतफेड म्हणून कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला गेला असल्याची चर्चा आहे. याबाबत रोहित पवार काय म्हणतात पहा.
काही कारखाने असतात ते काही नीट चालत नसतात, त्यात बऱ्याच काही चुकीच्या गोष्टी होत असतात, भ्रष्टाचार होत असतो. त्यामुळे बाकी कोऑपरेटिव्हला जर तुम्ही कम्पेअर केलं तर जे चांगले चालतात, जे खराब चालतात, अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे जे चालू शकत नाहीत कारखाने, अशांना तुम्ही 1100-1100 कोटी रुपये तिथं देता. म्हणजे कुठंतरी अनप्रोडक्टिव्हनेस, नाहीतर जिथं एफिशियन्सी नाही तिथं तुम्ही प्रोत्साहन देता. फक्त का? कारण का ते नेते तुमच्या पक्षात आलेत, तुमच्या पार्टीमध्ये आले. सामान्य लोकांचा पैसा अशा पद्धतीने राजकीय हेतूतून जर वापरला जात असेल फक्त नेत्याला खुश करण्यासाठी, आणि तो पैसा तुम्ही जर बघितला तो शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जात नाही, तो मशिनरी विकत घेण्यासाठी जातो, तो तिकडनं पूर्वीचं कोणाचं तरी देय बाकी असतं एखाद्या सप्लायरचं, त्याला पैसे देण्यासाठी जातं, पण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा कधी पैसा चालत नाही. असं जर हे सरकार वागत असेल, हजारो कोटी फक्त नेत्यांना खुश ठेवण्यासाठी वापरले जात असतील, तर हे कोणाचं सरकार आहे असा प्रश्न होतो. सामान्य लोकांचं सरकार नसून हे नेत्यांचं आणि कॉन्ट्रॅक्टदारांचं सरकार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.